काळी दिवाळी साजरी करणार आहेत. तर दुसरीकडे अहिल्यानगर इथले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खासदार निलेश लंके निषेध नोंदवतील. यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काळी दिवाळी साजरी करणार आहेत.
आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली. शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही तर पीक ज्या जमिनीत घ्यायचं ती जमीनच खरडून गेली आणि त्यामुळे हा सबंध शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे. त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार? आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला. दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकटं येतात, येत नाही असं नाही, पण अशा वेळेला ज्यांच्या हातात राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा.
यानंतर राज्याच्या राजकारणातून एक दुःखद बातमी समोर येते. भारतीय जनता पार्टीचे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. त्यांचं वय 67 वर्ष होतं. ते राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार होते. नगर शहराजवळ असणाऱ्या बुऱ्हानगर गावचे सरपंच ते आमदार, माजी मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा अशा पक्षातून त्यांनी काम पाहिलं. शिवाजी कर्डिले हे 2009 मध्ये अपक्ष म्हणून प्रथम निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. तर त्यांचा अल्प परिचय आपण जाणून घेऊयात. भाजपचे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे. काँग्रेस, राष्ट्रवादी ते भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. बुऱ्हानगर गावचे सरपंच ते आमदार आणि मंत्री असा त्यांचा प्रवास होता. दरम्यान छगन भुजबळ यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
आश्चर्य वाटतं आणि धक्का सुद्धा बसला, कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळात सुद्धा होते, राज्यमंत्रिमंडळात. त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अनपेक्षित आहे आणि कोणी विश्वास सुद्धा ठेवणार नाही.
आता नेतीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही. मी त्यांना माझ्यातर्फे, पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव अशी प्रार्थना करतो.
यानंतर धक्कादायक बातमी जालन्यातून आहे. महापालिकेच्या आयुक्तांनाच लाच घेताना रंगे हात पकडण्यात आलाय आणि विशेष म्हणजे दालनातच ही लाच घेत असल्याचं आढळून आलंय. संतोष खांडेकर हे जालना महापालिकेचे आयुक्त आहेत. ते एका ठेकेदाराला देण्यासाठी त्यांनी 20 लाखांची लाच मागितल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. या लाचेचा पहिला हप्ता म्हणून 10 लाख रुपये देण्याचं निश्चित झालं होतं. महापालिकेच्या आयुक्तांनाच एसीबीच्या पथकानं ताब्यात घेतल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. संतोष खांडेकरांच्या निवासस्थानाची सुद्धा झडती घेतली जात असल्याचं समोर आलंय. लाचखोर आयुक्तांना अटक होताना ठेकेदारांनी मात्र फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केलाय. जालन्यातली ही धक्कादायक घटना आहे. महापालिका आयुक्तांनाच लाच घेताना अटक केली आहे आणि आयुक्तांना अटक होताच ठेकेदारांनी मात्र फटाके फोडत आपला आनंद साजरा केलाय. महापालिका आयुक्त हे रंगे हात एसीबीच्या जाळ्यात अडकलेत. संतोष खांडेकर हे मूळचे सांगोला आणि जिल्हा सोलापूर इथले रहिवासी आहेत. 6 वर्ष पोलीस उपनिरीक्षक म्हणून यवतमाळ, अमरावतीमध्ये ते कार्यरत आहेत. एमपीएससी मार्फत क्लास 2 अधिकारी म्हणून शासकीय सेवेत ते रुजू झाले. 2022 मध्ये जालना नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 9 मे 2023 रोजी जालना नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. जालना मनपाचे पहिले आयुक्त म्हणून संतोष खांडेकरांची नियुक्ती झाली.